तर यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही अधिकार नाही आहे कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्र्यांनी हे भाष्य केलेलं आहे ठणकावलेलं आहे कोण गद्दार आणि कोण खुद्दार हे जनतेनंच दाखवून दिल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे कोणाकडे स्वर्गीय हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचं कोणालाही अधिकार नाही हे अत्यंत चुकीचं आहे तुम्ही जरूर कॉमेडी करा तुम्ही व्यंग करा पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही हे अतिशय चुकीचं आहे कामरांनी माफी मागितली पाहिजे